नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर तुम्हाला कुठलीही शंका विचारायची असेल, कौल लावून बघायचा असेल, तुमच्या मागं आडापिडा, साडेसाती, दलिंद्री, लक्ष्मी बांधण, गेनमाळ विषय असो, वाऱ्याविषयी समस्या असो, देवांविषयी समस्या असो, कुलदेवती, इष्टदेवता, ग्रामदेवता, कुठल्याही प्रकारे जर तुम्हाला काही जाणून घ्यायचं असेल, तुमच्या मागं आडापिडा, लक्ष्मी बांधण काही केला असेल, जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल किंवा देवाला कौल लावून बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय अटी दिलेले आहेत त्या अटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, आपण चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, देव असो, देवी असो, देवींचे गण असो, वीर असो, अशा 100% माहिती आपण खऱ्या दिलेल्या आहेत. एखाद्याच्या अनुभवावरून, एखाद्याला साक्षात्कारावरून, वरीलधाऱ्या माणसांकडून, पुजाऱ्यांकडून किंवा आमच्या गुरूं जे आम्ही ऐकलेल्या काय आख्यायिका आहेत त्या आख्यायिकावरून, पुराणावरून, ग्रंथांमधून आम्ही माहित्या देण्याचं कार्य करत असतो आणि तुमच्या डोक्यामध्ये प्रकाश पाडण्याचं आम्ही काम करत असतो. जर तुम्हाला कुठलीही अडचण येऊ द्या, काही अडचण येऊ द्या, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आणि काय अटी दिलेल्या आहेत त्या अटी वाचून कृपया करून फोन करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, आजचा टॉपिक असणार आहे झांगबेटो हा एक काय प्रकार आहे, खरंच याच्यामध्ये आत्मे असतात का, हे भूत असतात का, संपूर्ण आज आपण याच्याविषयी माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, असे काही यूट्यूबवर तुम्ही पाहिले असेल किंवा इंस्टावर तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला हा फोटो किंवा असा नाचलेला वेगळं काहीतरी आत्मा नाचवलेला एक गोपड्यासारखं नाचलेलं तुम्हाला दिसून येतं. पण मित्रांनो, हे तथ्य खरं आहे का, हे खरं ह्याच्यामध्ये आत्मे असतात का? तर मित्रांनो, ह्याच्याविषयी मी काय आख्यायिका किंवा ह्यांचा इतिहास तुम्हाला मी थोडक्यात सांगणार आहे. ते थोडक्यात इतिहास आपण जाणून घेऊयात. नेमकं हे खरं असतं का खोटं असतं का, या इतिहासावरूनच आपल्याला काय असेल ते कळणार आहे. तर वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. ओगू समाजातील स्थानिक सतर्कता आणि समुदाय पोलिसांमधील त्यांच्या मूलभूत सांस्कृतिक मूलभूकेशी संबंधित जॉन्डिंग बेटा हा गण भाषेतील शब्द आहे, ज्यांना अर्थ रात्रीचा माणूस किंवा रात्री पहाटकरी असे म्हणतात. जॉंग बेटा गवत, रसिया किंवा इतर धाग्यांसारख्या सामग्रीच्या लहान धाग्यापासून बनवलेल्या अच्छदन्न रंगबेरंगी रंगवलेले जातात. ते एका ट्रान्सपनमध्ये पाठवण्यास सक्षम आहेत, जे पारंपरिक अनुसार त्यांच्या शरीरात लोकांच्या कृतीचे विशेष ज्ञान आहे.
असलेल्या आत्म्यांचे वास्तव्य करण्यास सक्षम करते. तथापि अगू की आख्यायिका सांगते की पशु आख्याच्या खाली कोणतेही मनुष्य नसतात, फक्त रात्रीचे आत्मे असतात. अगू संस्कृतीतील जॉन्डिंग बेटा हे त्यांच्या पारंपरिक सुरक्षा रक्षक किंवा पोलीस आहेत. ते एका गुप्त समाज तयार करतात. असे म्हटले जाते की केवळ जॉन्डिंग बेटा किंवा विडू उपासक आणि भक्त सामील होऊ शकतात. जॉन्डिंग बेटांमध्ये आत्मा आणि जादुई क्षमता आहेत असे मानले जाते, जसे की कोणत्याही हानी न करता काचेचे तुकडे गिळण्यास सक्षम. एका समाधीमध्ये जॉन्डिंग बेटा ही शक्ती जागृत करते असे म्हटले जाते, जी मनुष्य प्रकट होण्याच्या खूप आधीपासून पृथ्वीवर सतत होती आणि आगू लोकांचे ज्ञान आणि ती निरत्ना प्रदान करते. जॉन्डिंग बेटांच्या बांधलेले विस्तृत अस्तित्व पश्चिम आफ्रिकातील विविध अगू समुदायांमध्ये नेतृत्वपणाने आयोजित केले जातात. पोर्टो नॉनो, बेनिन, रिफिनिक आणि आईजुतू लागतोस नारोजिया येथे सर्वात लोकप्रिय उत्सव आयोजित केले जातात. या उत्सवांमध्ये रंगीबेरंगी प्रदर्शन, इलेक्ट्रिक शो आणि जॉन्डिंग बेटांचे आतल्या व्यक्तीचे केले जादू यांचा समावेश होतो. तथापि अगू आख्यायिका सांगते की पोशाखात मनुष्य असतात, फक्त रात्रीचे आत्मे असतात. आगो संस्कृतीत जॉन्डिंग बेटा हे त्यांच्या समुदायाचे पारंपरिक सुरक्षा रक्षक किंवा पोलीस आहेत. ते एक गुप्त समाज तयार करतात असे म्हटले जाते, ज्यात फक्त जॉन्डिंग बेटा किंवा विडू उपासक म्हणजे की येडा उपासक आणि भक्त ठराविकपणे उपस्थित राहू शकतात, नाहीतर एऱ्या गेऱ्याचं कुणाचंही ते काम नाही. बेनिंग टोंगो आणि नायट्रोजन एंगू किंवा इंगुन लोकांमध्ये जॉन्डिंग बेटा ह्या रात्रीच्या पारंपरिक विडू पालक आहे. एक पारंपरिक पोलीस आणि सुरक्षा संख्या जॉन्डिंग बेटा पथावर कायदा आणि सुरक्षता राखण्याचे आणि अगू समुदायाचे रक्षण सुरक्षित करायचे काम आहे. अत्यंत आदरणीय आहेत. अनुपचारक पोलीस दल म्हणून काम करतात. विशेषतः रात्रीच्या लोकांवर आणि त्यांच्या मालसत्तेवर लक्ष ठेवतात आणि गुन्हेगारांचा माग वाढतात आणि त्यांना समोरासमोर आदर करतात. मूलभूत शत्रूंचा घाबरण्यासाठी तयार केलेले जॉन्डिंग बेटा चोर आणि चिटकीन शोधासाठी आणि कायदा आणि सुरक्षिततेचे रक्षण करण्यासाठी रस्त्यावर फिरत. लोकांना हे मनामध्ये वाटत असेल की ह्याची विद्या कोणती आहे, आपल्या भारतामध्ये ह्याची विद्या येऊ शकेल का, मला ही साधना शिकायची आहे. तर मित्रांनो, हे काय आहे, या आख्यायिकेच्या अनुसार आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. जेव्हा आपण प्रत्यक्ष तिथं जाऊन पाहू किंवा तिथं बघितल्यानंतर ह्या काही गोष्टी आपल्याला समजून येऊ शकतात. जे काही आहे हे मित्रांनो इतिहास त्यांचा इंटरनेटवर सांगितलेला, हे इतिहास मी तुम्हाला सांगितलेला आहे.
पण काही लोक म्हणतील मला की दादा ह्याची साधना करू शकता येईल का? तर मित्रांनो हे सर्व करत येतं, परंतु यासाठी प्रामाणिक साधना करणाऱ्या 10 ते 15 जणांची व्यवस्था लागते. अदृश्य शक्तींना वाहन करून त्यांच्याकडून हवे ते कार्य करून घेणे हे शक्य आहे. फक्त आफ्रिकेतच नाही, समूहामध्ये अशा प्रकारची सिद्धी जागृत करून घेता येतात. जगप्रसिद्ध हार्वर्ड युनिव्हर्सिटीमध्ये हे प्रयोग केले आहेत. अल्ट्रोटॅक्स चेक करू शकता जर माझं तुम्हाला काही खोटं वाटत असेल तर. मित्रांनो कसं असतं, जसं की आपल्या भारतामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे भूतं देखील असतात. जसं की कोकण साईडला जर तुम्ही गेले, वांग्या भूत आहे किंवा मुंजा आहे, त्याच्यानंतर कोकणी चेडा आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे चेडा, चिटकीन, डाकिनी, राकिनी, साकिनी या गोष्टी आपल्या भारतामध्ये खूप वेगळ्या प्रकारे पाहू शकतो आपण. वेगवेगळ्या प्रकारे त्यांना भोग दिला जातो, त्यांच्याकडून वेगवेगळे कामं करून घेता येऊ शकतात किंवा तंत्र मंत्रांमध्ये काही सिद्ध्या प्राप्त करायच्या असतील तर आपण चेड्या गोट्यांना म्हणा किंवा पितरांना म्हणा, काही अनोळखी शक्तींना म्हणा, या गोष्टी आपण करत असतो. जसं की आपल्या भारताच्या बाहेर ह्यांना वेगळं नाव दिलेलं असतं आणि ते काम त्यांनी ते करून घेतलं जात असतं. त्याच्यामुळे काही वेळेस इतिहास हा दाबून गेलेला आहे. काही लोकांनी जरी बाहेरचा देश जरी बघितला, काही असे देश देखील आहेत त्यांनी त्यांची संस्कृती योग्यप्रमाणे जपलेली आहे. योग्यप्रमाणे मानपान देणे, योग्यप्रमाणे संस्कृती जपणे व ते संस्कृती टिकावं म्हणून त्यांच्या पोरांना सांगणे. त्यामध्ये संस्कृती आज कुठंतरी विसरत आपण जात आहे मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. पण काही राज्यामध्ये जरी म्हणलं गेलं, काही राज्यामध्ये म्हणलं गेलं किंवा खेड्यापाड्यामध्ये म्हणलं गेलं, भारतामध्ये संस्कृती जपून आहे. पण जर की सिटीच्या आपण पुढे गेलो, सिटीमध्ये गेलो, दिल्ली मुंबई असल्या साईडला जर आपण गेलो, पुण्याच्या साईडला गेलो, कुठं ना कुठं संस्कृती आपली पुराणी संस्कृती कुठं ना कुठं विसरत चाललेलो आहे आपण, हे मात्र लक्षात ठेवा. पण आज काही वेळेस भारताच्या बाहेर मित्रांनो काही वेळेस काही लोकांनी संस्कृती आज जपून ठेवलेल्या आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. असं मित्रांनो सांगायचा उद्देशच आहे की जसं की आत्म्याला जागं केलं जातं, एखाद्या चेड्याला जागं केलं जातं, राखीने ढंकीने साकिनीला जागं केलं जातं, वीरांना जागं केलं जातं, त्यांना आज्ञा केली जाते, त्या आज्ञेच्या अनुसार जपावी म्हणून आपण त्यांना काम सांगितलं जातं, त्या कामाच्या व ते काम ते आपल्याला करून देत असतात आणि जगाला सांगत असतात. जसं की मित्रांनो ज्या टायमाला काही नव्हतं त्या टायमाला तुम्ही पाहिलं असेल, इशीच्या पलीकडं आपला म्हसोबा राखणदार म्हणून असायचा, एक प्रकारे पोलीससारखा तो काम करायचा. देवीच्या आज्ञाला देवीच्या गादीला असून काय काय वेळेस गंग्या चाळा पण असायचा. वेगवेगळ्या प्रकारे मित्रांनो आपले सेवकरी मित्रांनो ते देखील असायचे. म्हसोबा असेल, काळ भैरवनाथ असेल किंवा चेडा गोटा असेल किंवा मित्रांनो मुंजा असेल किंवा मित्रांनो गंग्या चेडा असेल किंवा वेताळ बाबा असेल, असे वेगवेगळ्या प्रकारे इशीच्या बाहेर आपल्याला पाहायला भेटतात. आज देखील त्यांची पूजा आपण नीतिनियमाने करत असतो. म्हसोबाची यात्रा निघत असते किंवा तिथल्या लोकांची जत्रा निघत असते. वेगवेगळ्या प्रकारे जत्रा यात्रा किंवा त्यांना मानपान काय असेल, कोंबडा बळी असो, बकरा बळी असो, वेगवेगळ्या प्रकारे तामसिक आहार किंवा मांसाहारी आहार त्यांना देत असतात आणि त्यांना जागं करून माझ्या शेताचं पीक पिकू दे किंवा माझं रक्षण होऊ दे, काय वाईट शक्तींपासून माझं रक्षण होऊ दे, म्हणून आज देखील आपल्या भारतामध्ये काय तामसिक देवांना आपण नैवेद्य देत असतो. तसंच त्यांचा जॉन्डिंग बेटा हा देखील मित्रांनो एक प्रकारचा चंकिनीचा खेळ आहे. झाकिनी राकिनी संकिनीचा ते एक प्रकारचा भूताचा खेळ आहे. योग्य प्रमाणे साधना करून त्याला सिद्ध केलं जातं. योग्य प्रमाणे साधना केल्यानंतर, सिद्ध केल्यानंतर त्याच्यामध्ये त्याचा आत्मा कैद केला जातो आणि त्या आत्म्याला रक्षणासाठी जागृत केला जातो. जसं की मित्रांनो आज देखील आपल्या भारतामध्ये गेलं तर यात्रा निघत असते, त्याचप्रमाणे तिथं देखील त्यांची यात्रा निघत असते. काही लोक त्याच्यामध्ये आत्मा वेगळे प्रकारचे खेळ दाखवतात, तर काही लोक इलेक्ट्रॉनिक बनलेल्या वस्तूचा देखील खेळ दाखवतात. वेगवेगळ्या प्रकारे तिथं यात्रा हे तिथं निघत असते, हे मात्र लक्षात ठेवा. जसं की आपलं कुठल्याही देवाची यात्रा असेल तर पाळण्याचा शो असतो किंवा कुठल्याही प्रकारचा कार्यक्रम किंवा संस्कृतीचा कार्यक्रम, वेगवेगळ्या प्रकारे आपण कार्यक्रम हे यात्रेमध्ये राबवण्याचं काम करत असतो. तसंच त्यांच्या इकडे मित्रांनो जॉन्डिंग बेटा हा नावाचा भूत तिथं केला जातो, पुतळा केला जातो किंवा वेगवेगळ्या प्रकारे इलेक्ट्रॉनिक वस्तूचा देखील वापर केला जातो. असं करून ते एक वेगवेगळ्या प्रकारची जत्रा देखील तिथं काढण्यात येत असतात. आता ह्याची साधना मित्रांनो वेगवेगळ्या प्रकारे जर तुम्ही भारताच्या बाहेर गेलं किंवा अमेरिका या साईडला जर तुम्ही गेलं तर तिथे वेगवेगळ्या प्रकारे तंत्रमंत्र वापरलं जातं. भारतामध्ये वेगवेगळ्या प्रकारे तंत्रमंत्र वापरलं जातं. पण आज देखील मित्रांनो भारत हा सगळ्यातून उच्च आहे. जिथं काही नव्हतं तिथं भारतामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे शस्त्र होते, वेगवेगळ्या प्रकारचे ज्ञान होतं. ते ज्ञान आपल्याकडून चोरून काही लोकांनी वेगवेगळ्या प्रकारे तिथं प्रसिद्ध केलं. पण आपल्या भारतासारखे किंवा आपलं संस्कृती हे खूप जुनी आहे, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो हा व्हिडिओ इथंच संपलेला आहे. हा व्हिडिओचं कारण एवढंच होतं की काही जणांनी मला फोन करून, काही जणांनी मला मॅसेज टाकलं की दादा जॉन्डिंग बेटा नावाचा काय शब्द आहे, आपल्या भारतामध्ये ह्याची साधना करता येईल का? तर मित्रांनो अजून ह्याचे काय पुरावे मला सापडलेले नाहीत. जेवढे मला पुरावे सापडले, जेवढं काय मला सर्च करून माहिती प्राप्त झाली तेवढी माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. जसं की वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या देशामध्ये केलं जातं, तसंच आपल्या भारतामध्ये पण केलं जातं, पण त्याचं नाव वेगळं आहे. त्याचं साधना एकच आहे, तो एकच आहे, पण त्याची साधना वेगवेगळ्या प्रकारे भारताच्या बाहेर वेगवेगळ्या प्रकारे केली जाते व काय काय लोकांनी संस्कृती जपून ठेवलेली आहे, काय काय लोकांनी संस्कृती जपून ठेवलेली नाही. इंटरनेटच्या काळामध्ये किंवा असं डेव्हलप होत जातं तेव्हा आपण संस्कृती कुठं ना कुठं थांबवत असतो, संस्कृती आपण विसरत जात असतो, हे मात्र लक्षात. काही राज्यांमध्ये म्हणलं गेलं, काही खेड्यापाड्यांमध्ये म्हणलं गेलं भारतामध्ये तरी संस्कृती जपून आहे, काही राज्यांमध्ये देखील संस्कृती आहे. तर मित्रांनो बाहेरच्या देशामध्ये बी काही लोकांनी संस्कृती हे जपून ठेवलेली आहे, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो जर कोणाला काही शंका असतील, कोणाला काही प्रॉब्लेम असेल, कोणाच्या मागं आडा पिढा, साडेसाती, गेनमाळ विषय, गुरूंविषयी शंका असो, कुठलीही शंका जर तुम्हाला विचारायची असेल जर माझ्याकडून काय जाणून घ्यायचं असेल, देवाला कौल लावून बघायचा असेल, जर तुम्हाला कुठल्याही प्रकारे कुठल्याही टॉपिक व्हिडिओ बनवायचा असेल किंवा तुम्हाला ह्याची माहिती घ्यायची असेल तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये ते टॉपिकचं मला काय असेल ते लिहून पाठवायचं आहे. एखादी कमेंट करून मला सांगायचं आहे, त्याच्यावर लवकरात लवकर व्हिडिओ देखील बनवला जाईल. आणि तुम्हाला कुठल्याही माहितीपासून तुम्ही वंचित राहिला ना पाहिजे, प्रत्येक गोष्टीची तुम्हाला माहिती पाहिजे हे सांगण्याचं आम्ही कार्य करत असतो आणि तुमच्या डोक्यामध्ये प्रकाश पाडण्याचं आम्ही हे काम करत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. जर कोणाला काय कौल घ्यायचा असेल, काय बघायचं असेल, जाणून घ्यायचं असेल, काय विद्या करायची असतील किंवा मित्रांनो देवाचा अभिषेक करायचा असेल, काय वेगळी पूजा करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय आटे दिलेले आहेत त्या आटे वाचून मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, माझं गाणं म्हणजेच की पंचमुखी चेड्याचं गाणं लवकरात लवकर आपल्या चॅनलवर रिलीज होणार आहे. 2 ते 3 दिवसामध्ये ते लवकरात लवकर रिलीज होईल. त्याच्या अगोदर हा व्हिडिओ पडणार आहे माझा जॉन्डिंग बेटाच नावाचा. त्याच्यानंतर माझं गाणं पंचमुखी चेड्याची घुंगराची काठी म्हणून हे गाणं येत आहे. त्या गाण्याला पण तुम्ही प्रेम द्या, इतरांना शेअर करा, कारण आपल्या पंचमुखी चेड्याचं गाणं हे कुठेही नव्हतं. त्याच्यावर मित्रांनो इतिहास देखील सांगितला आहे आणि त्याच्यावर गाणं देखील बनवलेलं आहे. जे दुनियामध्ये भेटत नाही, जे काही भेटत नाही त्याच्यावर रिसर्च करून सांगणारं चॅनल म्हणजे हे शोध अस्तित्वाचं हे चॅनल आहे, हे मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद मित्रांनो माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. लवकरात लवकर गाणे देखील येणार आहे, यूट्यूबवर पडणार आहे, त्याला देखील तुम्ही प्रेम द्या, लाईक द्या, सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर मित्रांनो अशीच ऐतिहासिक माहिती पाहण्यासाठी, जाणून घेण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय काळेश्वरी, जय श्री धावजी मालक, आई राजा उदय उदे, सदानंदीचा उदय उदे. लिहायला देखील विसरू नका.